Good afternoon. कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो, आज आम्ही साई आणि मी एकटीच आहे घरी आणि 3-4 दिवसापासून मी काही ब्लॉग शूट करू शकले नाही, कारण आहे ना आमच्याकडे पाहुणे आले होते, म्हणजे माझे लहान दीर आणि लहान देराणी आली होती. तर त्यांच्यासोबतच आमचा 3-4 दिवस वेळ गेला आणि ते राहतात शिरपूरला, तर त्यांना आहे ना तीन दिवसाची सुट्टी होती. शनिवारी त्यांना सुट्टी राहते, रविवारी पण सुट्टीच राहते. तर सोमवारी 26 जानेवारीची पण सुट्टी होती. असे 3 दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून ते इकडे आले नाशिकला आणि त्यांना साईची पण आठवण येत होती म्हणून मग ते इकडे आले. त्याच्यामुळे आमचा 3 दिवसाचा वेळ कुठे गेला हे काही कळलंच नाही, कारण सगळे बोलण्यात, कामात आणि बाहेर फिरण्यात आमचा वेळ चालला गेला. त्याच्यामुळे मी काही 3-4 दिवस आहे ना शूट करू शकले नाही. आज आहे मंगळवार 27 तारीख. तर आज ते सगळे सकाळी 7 वाजता गेले, दोघंजणं, त्यांची गाडी आणलेली होती. तर मग गेले ते सकाळी लवकरच, कारण त्यांना आज ड्युटी होती ना दादांना, म्हणून मग ते गेले. 3 दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून आले होते ते. आणि मम्मी पप्पांना पण भेटणं होऊन जातं आणि तेवढंच त्यांचं साईसोबत पण खेळणं, त्याच्याशी बोलणं, त्याच्यासोबत मस्ती करणं, या सगळ्या गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळे ते आले होते इकडे, कारण त्यांना जेव्हा सुट्ट्या असतात, सलग 3-4 दिवसाच्या सुट्ट्या असल्या का मग ते इकडे नाशिकला येऊन जातात. तर आता तर ते काही लवकर येणार नाही, जेव्हा त्यांच्या सुट्ट्या होतील, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या काय राहत नाही, पण मग असेच 4-5 दिवसाच्या सुट्ट्या वगैरे काढून मग येतील ते इकडे, त्यांना येऊ वाटलं तर इकडे. तर आता मी आणि साई दोघंच आहे घरी आणि साईचे पण पप्पा शहापूरला गेले होते, तर ते पण त्याच दिवशी आले शनिवारी. आणि आज ते पण गेले इकडे तळोद्याला त्यांच्या कामानिमित्त. ते पण दुसऱ्या गाडीत गेले त्यांच्या मित्रासोबत. तर आता ते पण येतील 3-4 दिवसांनी. तर आता मी आणि साई आहे आणि आई बाबा पण आहे, पण मग ते गेले दवाखान्यामध्ये. मम्मींचे डोळे दाखवायचे होते, त्यांच्या डोळ्यांना पण त्रास होतो एका डोळ्याला, तर तो डोळा दाखवण्यासाठी ते दवाखान्यामध्ये गेलेले आहे. अगोदर पण दाखवलेला होता, तेव्हा ते थोडंसं होतं बरं, पण मग आता थोडंसं आहे त्यांना प्रॉब्लेम होतो आहे, तर मग दाखवून देऊ म्हणून ते गेलेले आहे पप्पासोबत. मग आता त्यांना जाऊन ते गेले 11:30ला, आत्ता 12:30 वाजलेले, 1 तास झाला. आणि आज ते सगळे साईचे छोटे मम्मी पप्पा पण गेले ना, तर मग साई पण लवकरच उठला होता. आणि त्याच्यानंतर तो 10 वाजता त्याला झोप लागली होती, मग तो 10 वाजता झोपला. तर आज त्याला या झोक्यामध्ये झोपवलं, कारण त्याला 1 महिन्यानंतर या झोक्यामध्ये झोपवलेले आहे. आणि याच्या अगोदर आहे ना मम्मी गावाला गेली होती, तर मी काय करायची, झोक्यामध्ये नाही टाकायची, कारण मला दुसरे कामं पण राहायचे ना. तर झोक्यामध्ये जर त्याला झोपवलं तर मग तो काय डायरेक्ट पलटी मारायचं काम करतो. त्याच्यामुळे आहे ना मग त्याला मी झोक्यामध्ये टाकायचीच नाही. मग मी इथे ना खाटावर झोपवून द्यायची त्याला. तर त्याला खाटावरच झोपायची सवय पडून गेली. आणि आम्ही म्हणजे रिस्क तर घेऊ शकत नाही एकट्याला त्याच्यामध्ये झोक्यामध्ये टाकून मग आपण आपले कामं करायचं, हे अजिबात चालणार नाही, कारण तो डायरेक्ट उड्या मारायचं काम करतो आणि उठून जातो आणि जोरजोरात रडायला लागून जातो. मग कोणी दिसलं नाही तर मग डायरेक्ट उतरायचा असा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मी काय करायची, त्याला झोक्यात टाकायचीच नाही. आणि पप्पा राहायचे मग ते त्यांच्या त्यांच्या रूम पुढच्या रूममध्ये TV बघत राहायचे आणि इकडे हा झोपलेला राहायचा. आणि खाटावर पण तो आहे ना 2 तास निवांत झोपून घ्यायचा. त्याला जर कोणी म्हणजे जास्त आवाज वगैरे करणारं असं कोणीच नव्हतं ना. आणि पप्पा तर हळू आवाज करून तिकडे TV बघायचे आणि इकडे त्याला झोपवलं का तो 2 तास निवांत झोपतो, तोपर्यंत मी माझे कामं सगळे आवरून घ्यायची. तर आता तो बसलेला आहे तिकडे TV बघत. आज तो पण लवकरच उठला होता 7 वाजता, कारण हे पण सगळे गेले, याचे पप्पा पण गेले आणि याचे छोटे मम्मी पप्पा पण गेले. मग सकाळी लवकरच उठलेला होता. तर नंतर त्याने आम्ही ना रात्री बिर्याणी बनवली होती, तर मग ती बिर्याणी खाल्ली सकाळी त्याने. त्याच्या अगोदर दूध पिल्लं होतं त्याने 1 कपभर, आणि मग त्याला झोप लागली तर मग तो 10 वाजता झोपला आणि 11:30ला उठला. त्याच्यानंतर आहे ना त्याला आंघोळ वगैरे घातलं मीने, कारण त्यांनी काय केलं होतं, उठला तेव्हा मी सगळे गाद्या वगैरे घडी करून ठेवत होती. तर बाबांची आहे ना बादाम तेलाची बॉटल आहे छोटीवाली, तर ती तेलाची बॉटल घेतली आणि पूर्ण त्याच्या पॅन्टवर आणि त्याच्या जो शर्ट घातलेला होता त्याच्यावर पूर्ण टाकून दिलेलं होतं त्याने. मग ते टाकलं टाकलं मी पाहिलं, मग त्याला एक फटका भेटला, मग रडत होता. मग आजीकडे गेला तो. <laughs> मग ते पॅन्ट वगैरे त्याची काढली आणि शर्ट वगैरे तसंच राहू दिलं ते काही. नंतर मग तो झोपून गेला. आणि त्याच्यानंतर मग तो उठला 11:30ला.
तर मित्रांनो, साई झोपलेला होता ना तोपर्यंत आता आहे ना एक कॉल आला होता, त्याच्यामुळे काय मी थांबली. आणि तो झोपलेला होता तोपर्यंत मी आंघोळ केलं, त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतलं आणि मम्मीला दवाखान्यात जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी पण स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि रात्रीची बिर्याणी थोडीशी आहे, त्याच्यामुळे जास्त काही केलं नाही, असंच 6 चपात्या वगैरे टाकल्या आणि उसळची भाजी केली. आणि मग ते जेवण करून ते चालले गेले, दवाखान्यात जायचं होतं त्यांना म्हणून. ते गेले 11:15ला, म्हणजे 11:30पर्यंत गेले ते तिकडे. आणि आत्या ते पण जाणार होते ना, माझे आत्या सासू आहेत त्यांच्यासोबत ते जाणार होते. तर इथून ते स्कूटीवर गेले त्यांच्या घरी आणि तिथून मग त्यांच्या गाडीमध्ये ते असे 4 जणं जाणार होते. तर मग त्यांना मोठी गाडी लागेल 4 जणं जाण्यासाठी. तर मग ते त्यांच्या घरी गेले, त्यांना पण दाखवायचं आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्यासोबत गेले. त्यांचं जेवण झालं, पप्पांचं बाकी आहे, पप्पा आल्यावर जेवण करतील. पप्पांना सांगितलं होतं जेवण करून जा असं, पण पप्पांनी काही ऐकलं नाही. आता आल्यावर जेवण करतील, कारण आता 12:30 वाजलेले आहेत. ये तिथं नंबर लावताना काय करता भरपूर वेळ होऊन जाणार, कारण तिथं कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेलो तर गर्दी असतेच. तर आता ते येतील तेव्हा जेवण करतील. आता आम्ही दोघं आहे. साईला मी आता TV लावून दिली, त्याच्यावर तो कार्टून बघतोय आणि माझं पण जेवण बाकी आहे. तर आता मग मी पण जेवण करून घेते. आणि साईला दूध पाजलं होतं आता मी, तर आता तो बसलेला आहे कार्टून बघत. तोपर्यंत मग मी पण जेवण करून घेते आणि त्याला पण जेवायला देते, कारण तो पण जे आम्ही बनवतो ना आता तेच त्याला पण खायला देतो आणि खातो तो. त्याच्यामुळे दुसरं काही बनवायचं वगैरे असं टेन्शन राहतच नाही, कारण जे आम्ही बनवलेलं राहतं आमच्यासाठी तेच त्याला पण देतो. आणि आता तिखट खायची पण त्याला सवय पडून गेलेली आहे ना, तर तो पण तिखट खातो आता असे. तर मी आता जेवण करून घेते आणि त्याला पण खाऊ घालते. किचन ओटा घाण झालेला होता तो पहिले आवरला. पहिले ना त्याला आंघोळ घातली, उठल्यानंतर आहे ना पाणी गरम केलं आणि मग त्याला आंघोळ घातली. तर आता TV बघत बसलेला आहे तो. मम्मीला दवाखान्यात जायचं होतं, तर म्हणून मम्मीने ना उसळ बनवलेली आहे.
उसळ आणून ठेवलेली होती रात्री, तर आता ती उसळची भाजी मी खाते. मम्मीचं झालेलं आहे जेवण, कारण त्यांना दवाखान्यात जायचं आणि त्यांना लवकरच लागतं, नाही तर मग उशिरा जेवण केलं ना तर मग ॲसिडिटी होऊन जाते त्यांना, म्हणून मग लवकरच जेवण करून गेले ते. आता मी जेवण करते. रात्रीची बिर्याणी पण आहे, तर आता मी ती गरम करायला ठेवली आहे. तोपर्यंत उसळची भाजी बनवली होती आणि चपातीसोबत खाऊन घेते आणि साईला पण खाऊ घालते, मग बोलते तुमच्यासोबत नंतर. इकडे रात्रीची बिर्याणी गरम होते आणि हा बघा इथं बसलेला आहे टीव्ही बघत.
5 and 6, and 6.
काय करतोय तू? TV बघतोय?
Show the numbers on the bricks. Pick the numbers from the bricks. 5 and 6, 5 and 6. See the numbers on a stick. Pick your number from the stick. 5, 5 and don't you want to sing along?
जेवण करायचं का तुला? Sai, जेवण करायचं का नाही?
You're strong.
का फक्त टीव्ही बघायची आहे? हा,
7 and 8, 7 and 8. See the numbers on a plate.
बघत सुद्धा नाही बघा.
From the plate. 7 and 7 and
ओहो, जेवण करायचंय? इकडे दे, मी देते तुला. तू नको हे काय करू.
on a plate. 7 and 8, 7 and 8. Don't you want to sing along? Learning is
नको ना रे हो. <laughs> पूर्ण पोळी तोंडात घालतोय. दात तरी आहे का तुझे? हा,
9 and 10, 9 and 10. Say the numbers one by one. Write the numbers with a pen. 9 and 10.
दात नाही आहे मित्रांनो त्याच्या, तरी पण मग खातो तो बरं का. त्याला जेवढं खाता येईल तेवढं खातो तो.
9 and 10.
तिखट लागलं त्याला.
10. Don't you
इकडे बॉटलमध्ये त्याचं पाणी भरून ठेवलेलं आहे.
makes you strong? Say it. 9 and 10.
पहिले ना त्याला खाऊ घालून देते, त्याच्यानंतर मग मी खाईल.
Let us learn the numbers. Let us learn the numbers. We have learned from 1 to 10.
भूक लागलेली आहे त्याला पण. पण मग टीव्ही लावून दिलेलं राहिलं ना तर मग भूक लागलेली असते ती पण चालली जाते, असं आहे.
Okay, that reminds me of a
बघा मित्रांनो कसा बसलेला आहे टीव्ही बघत. जेवण पण करायचं आणि टीव्ही पण बघायचं. हातात रिमोट पण घेऊन बसलेला होता मगाशी, आता पायाजवळ ठेवलेलं आहे.
तिखट लागतंय तरी सुद्धा तो जेवण करतोय. मी देते ना रे भाऊ, कशाला घेतोय तू? <laughs> बघा स्वतःहून मागतोय दी दी म्हणून.
Had a great fall. All the king's horses.
लहान पोरं आहे ना, हा हळूहळू तिखट खायचं सवय लावूनच द्यायची, कारण आहे ना नंतर खूप त्रास देतात हे. खात नाही मग तिखट, मग पूर्ण फिक्कच पाहिजे. असं करण्यापेक्षा आहे ना एक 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 घास आहे ना हळूहळू त्यांना त्यांच्या तोंडात द्यायचं, म्हणजे तिखट खायची सवय पडून जाते. आता तुम्ही बघितलंय ना, तो स्वतःहून मागतो, दी दी करत राहतो. इकडे हमटी डमटी.
Hey, hey, Humpty.
हे डमटी.
Humpty Dumpty learned from the fall. Humpty Dumpty.
इकडे बिर्याणी ठेवलेली होती गरम करायला, तर ती झाली वाटतं गरम. बिर्याणी गरम झाली आहे. पहिले मी याला खाऊ घालते, त्याच्यानंतर मग खाईल. खायला जर बसला ना हा तर खाऊनच घेतो. स्वतःहून ओढून राहिला तिकडे, दे दे चालू आहे त्याचं.
Now, let me tell you a story about two children who had a
आणि पोट पण साफ झालेलं आहे त्याचं 2 वेळेस सकाळपासून. तर आता त्याला मस्त भूक लागलेली आहे.
Jack and Jill.
आता आई बाबा येतील तेव्हा ते जेवण करतील, तोपर्यंत आम्ही करून घेतो. बाकीचे तर माझे कामं सगळे आवरून झालेले आहे, फक्त आता जेवण करून मग झाडू फरशी करायची आहे, मग ते करून घेईल. कारण याने ते सर्व तेल वगैरे सांडलेलं आहे ना, ते काय फरशी पुसावीच लागेल, नाही तर पूर्ण तेल तेल होऊन जाणार. कारण त्याच्यावर आपलं पाय पडतात तर मग पूर्ण घरामध्ये तेलाचे होऊन जातात. मी खुर्चीवर बसली आणि त्याला खाऊ घालते आणि सारखा दे दे, त्याच्या तोंडातलं संपून गेलं का दे दे करत राहतो. बरे स्वतःहून मागतो तरी, नाही तर एखाद्या मुलांना कसं मागे मागे फिरावं लागतं. याचं तसं नाही आहे, जोपर्यंत तो खातो ना तोपर्यंत त्याला खाऊ घालायचं. नंतर त्याचं जर पोट भरला ना मग तो बरोबर आपोआप तोंड इकडे तिकडे करतो, म्हणजे समजून जायचं की त्याचं पोट भरलेलं आहे असं.
चला मग याला खाऊ घालून देते, त्याच्यानंतर मी पण खाते आणि मग बोलते तुमच्यासोबत. मित्रांनो, अशा रीतीने आपलं जेवण झालेलं आहे. साईचं पण झालं, माझं पण झालं. काय करताय रे तू? हा, तिकडे TV बघत होता तर तिकडून उठून आला आणि हातात ते खोकल्याची बॉटल घेतलेली आहे आणि डोक्याला मारतोय तो स्वतःच. अजून आता 1 वाजून गेला तरी अजून आई बाबा काही आलेले नाही. आता आमचं जेवण तर झालं, थोडा वेळ बसतो, त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेईल. कारण याने जे तेल सांडलेलं आहे ना, तर त्याच्यावर पाय ठेवून इकडे तिकडे फिरतोय तो. त्या तेलावर पुसलेलं आहे, पण मग तरी ते फरशीला लागलेलंच राहतं ना, तर मग त्याच्यावर पाय पडला का मग ते पायाला थोडंफार लागतं आणि ते पूर्ण घरात इकडे तिकडे पसरत राहतं. तर आता मग ते मी पहिले करून घेते. आता जेवण आत्ताच झालं तर मग 5-10 मिनटं बसते, त्याच्यानंतर मग ते करेल मी. साई तोपर्यंत TV बघेल. त्याला आता आहे ना मी पुढच्या रूममध्येच ठेवते, TV बघतोय तोपर्यंत. बाकीचं हे झाडू मारून घेते थोडंसं आणि मग फरशी पुसून घेईल. आई बाबा काय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काय त्याला TVच लावून देणार, कारण तेव्हाच तो शांत बसेल. नाही तर मी जे काम करायला जाईल ना तर तो लगेच माझ्या मागे मागे येणार. आता TV तिकडे लावलेली आहे तरी तो इकडे बघा फिरणं चालू आहे, या घरात त्या घरात, इकडून तिकडे, आणि ती खोकल्याची बॉटल घेऊन फिरतोय आता. आता ते नको टाकू बरं का, सकाळी जसं तेल टाकलं ना तसं ते बॉटल उघडून नको टाकू ना. इकडे तेल कोणी टाकलं होतं सांग बरं त्यांना. हा, त्याचे छोटे मम्मी पप्पा आले होते तर त्यांच्यासोबत त्याची इतकी मस्ती चालू होती, नुसता ना इकडे तिकडे फिरत होता आणि ते पण याच्यासोबत इतके मस्ती करत होते ना खूपच. तर एवढे 3-4 दिवस आहे ना त्यांचं याच्यासोबत पूर्ण दिवस कसा जायचा त्यांनाच माहिती, नुसते मस्ती करायचे. याच्यासोबत खेळायला आवडायचा आणि हा पण त्यांच्या मागे मागे जायचा, असं करायचं.
इकडे बघा मित्रांनो, खाऊन पिऊन देवाची पूजा चालू आहे. आता मम्मीने एवढं छान देवांचं पूर्ण म्हणजे रचून ठेवलेलं होतं, कारण एवढ्या दिवस तर मीने पूर्ण पॅक करून ठेवलेले होते, कारण हे सगळे जोरजोरात आपटायचे ते देव सगळे, त्याच्यामुळे. आणि आता TV बघायचं सोडून इथे येऊन बसलेला आहे आणि सगळं खाली पाडून दिलेलं आहे. हे बघा कसा अवतार करून टाकला देवाची. याचं लगेच सुरू होऊन जातं सगळ्या गोष्टी इकडे तिकडे टाकायच्या. आता काय पाडलं बघा. ए ठेव इकडे, कार्टून बघता तुझं. चल इकडे जाऊ, हे घे तुझं. इकडे.
मित्रांनो, मी झाडू मारत तिकडे आली, झाडू मारत मारत बाहेर, तर लगेच माझ्या मागे आला. माझा मोबाईल तिकडेच ठेवलेला होता, तर तो पण इकडे घेऊन आला आणि आता इथे वरती चढून पाणी टाकतोय. कोण आलं रे? माऊ? हो, माऊ आली, माऊ आली, तुला भेटायला आली रे सई. हे का बर रे? इकडे भांडे काढून ठेवले, रात्रीचे आणि आत्ताचे दोन टायमाचे भांडे. आता मावशी येतील तेव्हा त्या घासतील, तोपर्यंत आहे ना भांडे सगळे भिजवून ठेवते, कारण रात्रीचे पण आहेत ना आणि ते सगळे सुकून जातात, त्याच्यामुळे मग ते भिजवून ठेवावं लागतं. ए पाणी नको खेळू. हवा का ना कसं येऊन बसलेला आहे इकडे पाणी खेळायला. चला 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 घरात, चला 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 घरात चला. जाणारच नाही घरात, चला म्हटल्यावर. हे पाणी इकडे नुसतं पाणी टाकून दिलेलं आहे. इकडे मांजर आलेली. चल हा पा तिकडे.
Open your mouth. Ha ha ha. Rain, rain, go away.
TV तर बघायची असते बरं का, पण मग नाटके. घरात आली मांजर, दरवाजा उघडाच आहे ना म्हणून. हट, तिला वास आला असेल बिर्याणीचा. हट. आता मी फरशी पुसून घेते पहिले. दरवाजा लावून घेतला. मी तिकडे फरशी पुसायला जाणार आहे, जाते, कारण मांजर येते ना घरामध्ये.
याला वरती बसवले पलंगावर, आता उतरता नाही येणार त्याला, तर मग तोपर्यंत मी फरशी पुसून घेते. तिथे बसला रे. इथं तेल टाकलं ना तू? हा हा, मग इथं तेल टाकलं ना? सरक तर सरक, मला पुसून घेऊ दे हे. काय ना.
Sharing makes our life happy, Baba.
The more we share, the more we have, Baba. Sharing makes our life joyful, Baba. Sharing is the way of caring, Baba.
मित्रांनो, आपली फरशी पुसून झालेली आहे आणि हा माझ्या मागेच आला होता, तर मागे जाऊन पाणी खेळायला. मी मागे गेली होती ना, तर ते फरशी पुसत होती, ती पाणी टाकायला, तर हा माझ्या मागेच आला आणि पूर्ण कपडे ओले करून घेतले. मी माझं काम करत होती तोपर्यंत हा पाणी खेळत होता. मग सगळे कपडे त्याचे ओले झाले, तर लगेच दुसरे कपडे घातले आणि चेंज करून दिले. आता बाहेर जाण्यासाठी रडतोय हा, म्हणतोय बाहेर जायचंय मला. आणि आता दुपारचं कोण खेळणार असेल बरं याच्यासोबत? TV पण नाही बघायची आता त्याला. मित्रांनो, अशा रीतीने माझे सगळे कामं आवरून झालेले आहे. आता मी याच्याकडे लक्ष देते आणि इथंच थांबते. ए, थांब, हे बघ, बाय बाय म्हण त्यांना, बाय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आता आम्ही इथेच थांबतो. Bye bye bye. <laughs> चला मग ठेवते मी.